वृथा वल्गना म्हणजे काय? वृथा म्हणजे व्यर्थ, जे काही कामाचे नाही, निरुपयोगी किंवा निष्फळ. जेव्हा एखादी कृती, प्रयत्न किंवा गोष्ट कोणतेही सकारात्मक परिणाम न देता उगाचच केली जाते, तेव्हा ती कृती वृथा मानली जाते. म्हणजेच निरुपयोगी, काहीही कामाची नाही अशी मानली जाते. आणि वल्गना म्हणजे खोटी किंवा अतिशयोक्तीपूर्ण बढाई मारणे, स्वतःची प्रशंसा करणे किंवा फुशारकी मारणे. मराठीत हा शब्द एखाद्या व्यक्तीच्या खोट्या किंवा अवास्तव दाव्यांसाठी वापरला जातो, ज्यामध्ये ती व्यक्ती स्वतःला किंवा आपल्या कृतींना वास्तवापेक्षा, म्हणजे खऱ्या गोष्टीपेक्षा जास्त मोठे दाखवण्याचा प्रयत्न करते. वल्गना ही सहसा नकारात्मक अर्थाने वापरली जाते आणि ती ऐकणाऱ्यांना अविश्वसनीय किंवा त्रासदायक वाटू शकते.